नमस्कार मित्रांनो, मी शैलेश सोनवणे तुमचं eco dehydrator पुणेमध्ये स्वागत करतो. आजकाल शेतकऱ्यांचा विषय फार गंभीर बनला आहे. त्यांच्या मालाला भाव नसले हा महत्त्वाचा विषय. आपल्या वेगवेगळ्या मशीन्स आहेत, सोलरच्या आपण मशीन बनवतो, इलेक्ट्रिकलचे मशीन्स बनवतो, पण त्यापेक्षा पण एक वेगळी गोष्ट, जर माझ्याकडे इलेक्ट्रिक नाही आणि सोलरचं उष्णता पण नाही तर अशा वेळी काय, तर हा सगळ्यात मोठा इनोव्हेटिव्ह, हा सगळ्यात फर्स्ट टाईम भारतात बनलेला ड्रायर्स आहे, ज्याचं नाव इकोफायर. इकोफायरमध्ये काय, जे पण आपल्याकडे वेस्टेज असेल, तुमच्याकडे काडी, कचरा, लाकूड, जे पण कुठल्या जाळण्याच्या वस्तू असेल, ह्या सगळ्या तुम्ही या ड्रायर्समध्ये जाळू शकता. आणि ह्यामध्ये तुम्ही ज्या वस्तू टाकणार त्यानंतर त्यातपासनं जाळल्यानंतर जी उष्णता तयार होते ती उष्णता आपण पाईपद्वारे आपल्या ड्रायर मशीनमध्ये घेतो. तुम्ही बघू शकता या टाईपच्या पाय पाईपद्वारे ही मश-, उष्णता आपण ड्रायर्स मशीनमध्ये घेतली आहे. आणि इथे ट्रेज आहेत, हे पूर्ण पाईप जे आपल्या मशीन्समधनं फिरलेले आहेत त्याची उष्णता घेऊन आपण हे डिहायड्रेशन करणार आहोत. तुम्ही बघू शकता ह्या टाईपचे वेगवेगळे ट्रे असतात. जाळीचे ट्रे तुम्हाला पालेभाज्या, फळभाज्या वगैरे सुकवण्यासाठी कामात येतील.